नमस्कार मित्रांनो, mk Star Mahesh vlog एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहेत विको घेऊन वसई फाटा. तर विकोचं सामान थोडा कमी आहे म्हणून नवीन विको घेतलं आहे, तर ते सामान टाकायचं आहे. तर सन मोटर्स तिथे आलो, तुम्हाला दाखवतो सन मोटर्स गॅरेज आणि तिथं काय काय सामान भेटेल ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला आणि गाडीचं दाखवतो काय काय सामान तुम्हाला लावायचं आहे ते. तर चला बनून राहा माझ्या व्हिडिओला, सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा.
ये 464 है. नहीं, इसमें दिखने के लिए अलग नहीं दिखता है. इसमें कैसा है कि इसका जो वर्किंग है ना फास्ट, बोले ना हैंग नहीं होना चाहिए, दोनों में हैंग नहीं होता है.
बनवा ना, बनवा तुम्ही, बनवा बनवा.
तो ये 6.5 वाला देखा ना, इसमें भी 464 है, लेकिन प्रॉपर जीनियन 464 नहीं रहेगा, वो खाली लिखा हुआ रहता है.
वायरिंग
और ये जीनियन है 464, ये जीनियन 232, तो ये 464 के जितना ही काम करेगा. ये हेवी है, दिखने में तो डिस्प्ले दोनों सेम ही रहेगा,
काय करणार उधर?
फायदा हो जाएगा ना.
भिवंडी से आते हो इधर
हे दुसरं आहे काय? हे दुसरे आहे ना,
अभी इसमें मिल नहीं रहा है ना.
सेम आहे काय?
तुझं किती?
ये 7.5 और ये 8.
दोन मधला कंचा बघा, त्याला फॅन आहे मागं.
तुम मेरा पार्सल में वो क्या बोलते हैं, वायरिंग चीजें डाले थे कि नहीं?
चला कंची टीव्ही लावता बघा.
तर ठीक आहे, चलेगा. इसमें कंची घ्यायची हे कसं सांगू माझ्या गाडीमध्ये
तर मित्रांनो मागच्या सीट लावायचे आहेत आणि हा बाटला आहे ना, हा बाटला आहे तो पण सेटिंग करायचा आहे, थोडा मागे घ्यायचा आहे. इकडं बघा, इथे एक टीव्ही बसवायचे आहे सामने, स्क्रीन टीव्ही. नवीन लोक आहे या गाडीचा. एक पुढं पण आहे विको, मागे पायऱ्या पण टाकायच्या आहेत, त्या बघू आता. चला दाखवतो तुम्हाला. ह्या बघा पायऱ्या टाकलेल्या दोन्ही बाजूच्या, तर मागं पायऱ्या नाही आणते, दाखवतो तुम्हाला आता. हे बघा इथं पायरी टाकायची आहे, तर इथं पायरी टाकून घ्यायची. सन मोटर्स बघा, सन मोटर्स.
तर मित्रांनो बघा TV लावली सामने, अजून दुसरा दाखवला नाही तुम्हाला का, तर मोबाईलचा इश्यू होता म्हणून. Tata bye bye.